राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. अजितदादांसोबतच्या आमदारांना तातडीनं अपात्र करण्याचे निर्देश विधानसभा अध्यक्षांनी द्यावेत अशी जयंत पाटील यांची याचिकेतून मागणी. ओबीसींच्या तोंडचा घास काढला जातोय, आता गप्प बसणार नाही, Chagan Bhujbal यांचा इशारा. तर 1 फेब्रुवारीला सरकार घेरो आणि 3 फेब्रुवारीला एल्गार मोर्चाची घोषणा. मागासवर्ग आयोग बरखास्त करण्याचीही मागणी. Manoj Jarange पाटील आज रायगडावर जाणार. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होत विजयी गुलाल उधळणार. बीड, अहमदनगर, पुण्यात जरांगेंचं विजयी स्वागत होणार. मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेविरोधात केंद्रीय मंत्री नारायण राणे आक्रमक. आज मुंबईत पत्रकार परिषद घेणार. अधिसूचना रद्द करण्याची करणार मागणी. पश्चिम बंगालमध्ये राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेला भरभरून प्रतिसाद. आज उत्तर दिनाजपूरमधून इस्लामपूर असा प्रवास करत बिहारमध्ये प्रवेश करणार. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची परीक्षा पे चर्चा. परीक्षेआधी 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना पंतप्रधान मार्गदर्शन करणार. सिरियातील अमेरिकन लष्कराच्या तळावर ड्रोन हल्ला. अमेरिकेचे 3 जवान ठार, 25 जखमी. इराण समर्थित दहशतवाद्यांनी हल्ला केल्याची माहिती. मालदीवच्या संसदेत भिडले सत्ताधारी आणि विरोधी खासदार. विशेष अधिवेशनादरम्यान खासदारांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल.